भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे. भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे. हरिनाममुखी जे घ्यावे. भजनी तव लागावे. हरिनाममुखी जे घ्यावे. भजनी तव लागावे. नाम संकीर्तन साधन पैसोपे, नाम संकीर्तन साधन पैसोपे, गळतील पापे जन्मांतरी, गळतील पापे जन्मांतरी. भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे. भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे. हरिनाम मुखी जे घ्यावे. भजनी तव लागावे. हरिनाम मुखी जे घ्यावे. भजनी तव लागावे.
आज्ञा मानुनी माय पित्याची अडविले शिव भक्ताला, विधी लिखित हे घडले सारे, एक दंत म्हणती तुझा. त्या गणपती बाप्पाचा एक सुळा तुटलेला आहे. आई वडिलांची आज्ञा मानली आणि साक्षात परशुराम शंकर महादेवांना भेटायला आले. त्यांना सांगितलं नाही भेटता येणार, कारण मी इथे द्वारपाळ आहे. परशुराम म्हटल्यानंतर अगिष्ट राग अनावर झाला, घनघोर असं दोघांचं युद्ध झालं आणि परशुरामाने जो परशु आपल्या हातातला फेकला तो गणपती बाप्पाने आपल्या त्या सुळ्यावरती घेतला.
हॅलो. होय. होय.
म्हणून गणपती बाप्पाचा एक सुळा हा तुटलेला आहे.
आताच झाली आहे.
हे विषय आपण आपल्या लहान मुलांना सांगितले पाहिजे. आता जो कुंभमेळा चालू आहे, महाकुंभमेळा, तो प्रयागराजमध्ये चालू आहे.
हो हो, ये ये. हा.
144 वर्षानंतर कित्येक कोटी अपघात झाला तो सोडा, पण कित्येक कोटी लोकांनी तिथे स्नान केलं. 4 ठिकाणी केला जातो कुंभमेळा. का तर समुद्र मंथनातून जे अमृत निघालं ते देव आणि दानव यांच्यात भांडणं झाली की देव म्हणाले आमच्या वाट्याला पाहिजे आणि राक्षस दानव म्हणाले आमच्या वाट्याला पाहिजे. जयंत नावाच्या गंधर्वाने एका कावळ्याचं रूप घेतलं आणि तो कलश पुढे पुढे घेऊन पळत होता आणि त्याच्या मागे दानव लागले. तो कलश जिथे जिथे हलला चार ठिकाणी थेंब हा पृथ्वी तलावर पडले. उज्जैन, हरिद्वार, प्रयागराज आणि चौथा नाशिकला. त्या त्या ठिकाणी हे कुंभमेळे होतात. आणि त्या कावळ्याने तो चोचीतून कलश घेताना त्याने सुद्धा जरासा चाखला म्हणून बघा, कावळा कधीच तुम्हाला स्वतःहून मरताना कधी दिसणार नाही. अपघाताने ऍक्सिडेंटली जर कुठे तुम्हाला कावळा मरताना दिसत नाही तर कावळा कधीच तुम्हाला दिसत नाही. हे त्याच्या मागचं खरं कारण आहे, लक्षात घ्या. आणि हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्या ज्या काही गोष्टी चालतात, आता रूपाचा ध्यानाचा अभंग आपण भजनाच्या माध्यमातून घेतो. प्रत्येकाला माहिती आहे की पांडुरंगाच्या रूपाचा ध्यानाचा अभंग का घेतोय, तर त्या पांडुरंगासाठी घेतोय. पांडुरंग 28 युग विटेवरती उभा राहिलाय असं कोण म्हणत नाही की बाबा 30 युग 32 युग असं कोण म्हणत नाही. 28 युग, 4 वेद 6 शास्त्रे 18 पुराणे अशी 28 युग तो पांडुरंग विटेवर कोणाची वाट बघतोय, तर आपला प्रिय भक्त पुंडलिकाची वाट बघतोय. कोण पुंडलिक? आई बापाच्या गळ्यात दोरी टाकून बायकोला खांद्यावरती घेऊन फिरणारा पुंडलिक, त्याला आई वडिलांची महती कळल्यानंतर आई वडिलांच्या सेवेमध्ये एवढा गर्द झालाय की साक्षात पांडुरंग भेटीला आले, त्याच्या दिशेने वीट फेकली आणि पांडुरंगाला तिथे उभं केलंय. माझ्या प्रेक्षक, ज्या दिवशी पुंडलिक पांडुरंगाला भेटेल त्या दिवशी पांडुरंग आपल्याला विटेवर दिसणार नाही. एक वेळ पांडुरंग आपणास पंढरपुरात विटेवर दिसाल, पण समीर कदम तुमका पेटीत दिसत नाही, लक्षात घ्या. ह्यो कलियुगातला समीर कदम. वेळेचं भान प्रत्येकाला कळलं पाहिजे ना. वेळेला महत्व आहे. एका वर्षाचं महत्व, एका वर्षाचं महत्व वर्षभर अभ्यास करून नापास झालेल्या विद्यार्थ्याला विचारा म्हणजे एका वर्षाचं महत्व कळेल. एका महिन्याचं महत्व, एका महिन्याचं महत्व 9 महिने गरोदर असलेल्या महिलेला विचारा म्हणजे तुम्हाला एका महिन्याचं महत्व कळेल. एका दिवसाचं महत्व, एका दिवसाचं महत्व 500 रुपये 600 रुपये रोजंदारीला कामावर जाणाऱ्या त्या कामगाराला विचारा म्हणजे एका दिवसाचं महत्व कळेल. एका तासाचं महत्व तासन तास एसटीची वाट बघणाऱ्या यात्रेकरूला विचारा, म्हणजे एका तासाचं महत्व कळेल, एका मिनिटाचं महत्व. तुम्ही मुंबईला राहणारे लोकांना एका मिनिटाचं महत्व कामावर जाताना ट्रेन चुकलेल्या कर्मचाऱ्याला विचारा, म्हणजे एका मिनिटाचं महत्व कळेल. आणि एका सेकंदाचं महत्व ऑलिम्पिक मध्ये धावणाऱ्या धावपटूला विचारा, म्हणजे तुम्हाला त्या एका सेकंदाचं महत्व कळेल. आणि ज्याला वेळ कळला नाही त्याला काहीच कळलं नाही, लक्षात घ्या. ये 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 आहा आहा या या याच वीज भरून गेलो. ये ट्रेन मध्ये कोण तुका घालला काय ह्याच भरून डोळ्यात काजळ लावून काय मेकअप केलं ना, देवा शपथ भजनी बुवा डोळ्यात काजळ लावणार बुवा आजच बघलं. काय त्रास होत असेल, खूप प्रवास करून आलाय, 500 किलोमीटरहून आलाय, उपकार नाही केले, टायमिंग वर येऊ आता. ठीक आहे म्हणजे म्हणजे तुझ्यासाठी मी मित्रासाठी कानून घाललोय इतक्या लक्षात ठेव. हा हा आ आ रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता, फुलांच्या रूप दावी कारे आता, आता सकळी कांते समाधान, सकळी कांते समाधान, नाही देखिल्या वाचून, नाही देखिल्या वाचून. रूप दावी कारे हाता, रूप दावी कारे हाता. शंख चक्र पद्म गदा गरुडा सहित तू गोविंदा. शंख चक्र पद्म गदा गरुडा सहित तू गोविंदा. आ आ आ पहिलं तुझे गाऊ पोपटाय शकून गे माई सांगताही. पहिलं तुझे खाऊ पोपटाय उड उड रे पाहू तुझे पुण्याने उडवण्या भाऊ, उड उड रे पाहू तुझे पुण्याने उडवण्या पाहू. पाहुणे पंढरी राव, पाहुणे पंढरी राव घरात जाती. पहिलं तुझे खाऊ पोपटाय. आ आ रूपा दावी कारे आता, रूपा दावी कारे आता. ओ तुका म्हणे कान्हा, ओ तुका म्हणे कान्हा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा.
हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा, शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा. अहो तुका म्हणताना भूक लागली नयना, भूक लागली नयना, रूप दावी काळे आता, रूप दावी काळे आता, फुलांचा मंडीचा हरिबोल. आता फुलांचा मंडीचा, फुलांचा मंडीचा, फुलांचा मंडीचा, फुलांचा मंडीचा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. रुद्र सावंत याने या पाखरा पाखरा गाणं म्हणून म्हणून हे 100 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. या मंडळ या बक्षिसाचा स्वीकार करतो. गजराच्या माध्यमातून फरमाईश पूर्ण करतो.